नमस्कार, हे आहे भूमापन सायकल. याचा वापर अंतर मोजण्यासाठी करतात. आता आपण करून पाहू. आता स्टार्ट पॉईंट घेतो. ते पन्नास सेंटीमीटर झालेले आहे. एक मीटर झालेले आहे म्हणजे शंभर सेंटीमीटर. ते दोन मीटर झालेले आहे. ते तीन मीटर झालेले आहे. आता आपण या टेपने मोजून पाहू. ते तीन मीटर झालेले आहे. सायकलने मोजलेले आणि आपण ह्या टेप मोजलेले सारखेच असतात. अशा प्रकारे ह्या सायकलचा वापर अंतर मोजण्यासाठी करतात.